पेण येथील शालेय मध्यान्ह भोजन आहारातील अन्न पदार्थांचा पुरवठा करत असताना यात कालबाह्य अन्नपदार्थांचा पुरवठा करण्यात आल्याची घटना शनिवारी घडली आहे. कर्जत येथील सबठेकेदार सचिन देशमुख यांच्या मार्फत पेण येथे मध्यान्ह भोजन आहाराचं सामान पुरवण्यात आलं. तर याबाबत कर्जत येथील सबठेकेदार सचिन देशमुख यांनी घडलेला सर्व प्रकार हा आमच्या कामगारांकडून नजर चुकीने झालेला आहे. मी कालबाह्य झालेले मीठ पाकिट असलेल्या वस्तूंच्या गोणी बाजूला काढून ठेवल्या होत्या, त्या इतर खाद्यपदार्थ भरतीवेळी आमच्या कामगारांकडून नजर चुकीने भरण्यात आल्या होत्या, तरी त्वरित त्या बदलून देण्यात आल्या असल्याची माहिती सबठेकेदार सचिन देशमुख यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. तसंच यापुढे देखील स्वतः लक्ष देऊन योग्य प्रकारे शालेय मध्यान्ह भोजन आहारातील अन्न पदार्थांचा पुरवठा हा करण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.